मराठी माणूस आता इकडनं बेघरच होणार असं आम्हाला वाटतं.
मी बारा वर्षापूर्वी आमचं हे घर इथून सोडलेले आहे आणि आम्हाला ह्या लोकांनी बेघर करून सोडलेले.
आम्ही दहा वर्ष झालं घरातून बाहेर पडलेलो आहे. आम्हाला भाडं भरायला पैसे नाहीत.
आम्ही करायचं काय, की आम्ही मरायचं की आमच्या घरासाठी लढायचं, काय करायचं?
गोरेगावची पत्राचाळ, जिथे सहाशे बहात्तर मराठी कुटुंब पिढ्यानपिढ्या आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहत होती. दोन हजार आठ मध्ये पुनर्विकास सुरू झाला, पण मराठी अस्मितेचा मुखवटा घातलेल्या टक्केवारी सम्राटांनी या मराठी माणसांच्या स्वप्नांचाच लिलाव केला. मातोश्रीच्या थेट आदेशावरून संजय राऊतांचे निकटवर्तीय बिल्डर प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून मराठी माणसाला हक्काची घरं देण्याऐवजी तब्बल एक हजार चौतीस कोटींचा महाघोटाळा करून ती जमीन बिल्डरच्या घशात घातली गेली. स्वतःची तिजोरी भरण्यासाठी या टक्केवारी सम्राटांनी मराठी माणसाला रस्त्यावर आणलं. ज्या जमिनीवर पत्राचाळीतल्या मराठी कुटुंबांच्या घराचा पाया रचला जाणार होता, त्या जमीन घोटाळ्याच्या पैशातून उभं राहिलं मातोश्री दोन नावाचं अलिशान साम्राज्य. पण लक्षात ठेवा, पत्राचाळीतील सामान्य मराठी माणसांच्या तळतळाटावर उभं केलेलं हे साम्राज्य फार काळ टिकणार नाही. मुंबईचा मराठी माणूस या विश्वासघातकी ठाकरे परिवाराची सत्तेची मस्ती कायमची जमिनीत गाडणार.